बाकीच्या उन्हाळ्या रेसिपी तर भरपूर साऱ्या करतो, पण उपवासासाठी काय बनवायचं जे तुमचं वर्षभर टिकेल, मी सांगते ना तुम्हाला. बनवा मस्त असे साबुदाण्याचे पळी पापड, वर्षभर तर टिकताच, उपवासाला तर खाऊ शकता, पण बाकीच्या वेळीसुद्धा तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा हक्काच्या डब्यातून काढून तळून खाऊ शकता. तर याच्यासाठी सांगते, कारण हे पळी पापड बनवायला एकदम सोपे आहेत, चवीला तर म्हणाल तर एकदम भन्नाट आहेत आणि कुरकुरीत होतात, अजिबात कच्चे राहत नाहीत. त्यामुळे तुम्ही बाहेरून आणण्यापेक्षा घरीच असे बनवा. स्टेप बाय स्टेप ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, नक्की ही रेसिपी फॉलो करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उन्हाळ्यात बनवला जाणारा वाळवणाचा पदार्थ. आजच्या पदार्थाचं नाव आहे उपवासाचे साबुदाणा पळी पापड. बनवायला एकदम सोपं आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम प्रमाणबद्ध ही रेसिपी मी केलेली आहे. तुमचा पदार्थ सुद्धा अजिबात बिघडणार नाही याची गॅरंटी मात्र मी देते. तर नक्की बनवून बघा. बाकीचे आपण वाळवणाचे भरपूर सारे पदार्थ केलेले आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळणार आहे. तर नक्की ते व्हिडिओ सुद्धा पहा आणि आवडले तर त्या व्हिडिओ सुद्धा मात्र नक्की लाईक करा. मग वेळ न घालवता आपण साबुदाण्याची पळी पापड कसे बनवायचे ते पाहूया.
साबुदाण्याचे पळी पापड बनवण्यासाठी अर्धा किलो साबुदाणे घेतलेले आहेत. हा जो साबुदाणा आहे जो आपण खिचडीसाठी वापरतो तो साबुदाणा घेतलेला आहे. आता पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. थोडंसं मोठं भांडं घ्यायचं जेणेकरून आपल्याला साबुदाणा व्यवस्थित धुता येईल. दोन ते तीन वेळा तरी आपल्याला हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाणा धुताना अलगदपणे धुवून घ्यायचा आहे, एकदम खसाखस चोळायचा नाही आहे. आता हे पाणी चेंज करू आणि दोन ते तीन वेळा धुवून घेऊ. साबुदाणा धुवून झालेला आहे. आता पुन्हा याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. जसं तुम्ही खिचडीसाठी साबुदाणे भिजत घालता तशा पद्धतीने आपण भिजत घालणार आहे. आणि थोडंसं पाणी अजून वरती घ्यायचं, म्हणजे थोडंसं बोटभर पाणी तरी वरती असलं पाहिजे. हे बघा मी जसं दाखवते त्या पद्धतीने, तर एवढं पाणी मी वरती घेतलेलं आहे, म्हणजे साबुदाणा छान आपला भिजला जाईल. आता रात्रभर हा साबुदाणा असाच ठेवणार आहे. डायरेक्ट आपण आता सकाळी भेटूया. हे पळी पापड तुम्ही किलोचे करा, दोन किलोचे करा किंवा पाच किलोचे करा, पण प्रमाण एखाद्या भांड्याने मोजून घ्या. मग अगदी कुकरचा डबा असेल किंवा घरातला एखादा तुमचा मोठा डबा बाउल असेल त्याने मोजून घ्यायचे. मी ह्या बाउलनी मोजून घेते. ही सपाट वाटी भरलेली आहे, अर्धा किलो साबुदाणे आपण घेतलेले होते. असं मोजून का घ्यायचं, कारण पुढं जे आपण बनवणार आहे तर त्याचं एकदम परफेक्ट प्रमाण होणार आणि पळी पापड बिघडणार नाही आहे, म्हणून तुम्ही कशाने पण मोजून घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पळी पापड बनवणार आहे. आपण रात्री साबुदाणे भिजत घातले तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी ते चार बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. आपण जर वजनाने पाहिलं तर अडीचशे ते तीनशे ग्रॅम आहेत. आता ह्या बटाट्याची पहिली साल काढून घेऊया.
कधी पण बटाट्याची साल काढून झाली की नेहमी पाण्यामध्येच बटाटे ठेवायचे, म्हणजे आपली बाकीची सगळी प्रोसेस होईपर्यंत बटाटे पाण्यातच राहिले म्हणजे काळे पडत नाही आहेत. आपल्या सगळ्या बटाट्याच्या आता साली काढून झालेले आहेत. हे बटाटे मी आता पाण्यातच ठेवलेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. किसून घेण्यासाठी काय करायचं, एखादं पसरट भांडं घ्यायचं. मग मी ते ताट घेतलेलं आहे आणि ही जी किसणी आहे त्याच्यामध्ये दोन भाग असतात, एक बारीकवाला किसून घेऊ शकता आणि एक जाडवाला किसून घ्यायचं. तो जो जाडावाला भाग आहे त्याने मी किसून घेणार आहे. जाडवाला का घ्यायचं, कारण ह्या पळी पापडमध्ये उठून दिसतात आणि जर तुम्ही बारीक ह्याने किसलं तर एकदम गाळ होतो, म्हणून शक्यतो जाड्यावाल्याने किसून घ्यायचं आहे. आणि आडवा बटाटा ठेवायचा आणि व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. बघा जाडसर असा बटाटा छान दिसतोय. तर अशाच पद्धतीने किसून घेऊया. सगळा बटाटा मी अशाच पद्धतीने किसून घेतलेला आहे. आता दोन ते तीन वेळा तरी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग पुढची प्रोसेस आपण बघणार आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. हा बटाट्याचा किस तर आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. धुवून झाल्यावर पुन्हा आपल्याला पाण्यातच ठेवायचा आहे, म्हणजे काळा पडणार नाही. हा बटाटा आपल्याला कधी वापरायचा आहे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्या त्यावेळी तुम्ही हा बटाटा वापरायचा आहे. बटाटा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. हे पळी पापड बनवायचं म्हटलं की ही सगळी जर तयारी तुम्ही अगोदर करून ठेवली, म्हणजे ज्या दिवशी बनवायचं तेव्हा ही सगळी तयारी करायची आणि मग पळी पापड बनवायला जायचं. आता हा किसून झाला आपण पाण्यात ठेवलेला आहे. आता आपले साबुदाणे किती भिजलेत किंवा कसे भिजलेत ते बघूया. बघा मस्त किती टमटमीत साबुदाणे फुगलेले आहेत. थोडासा दाबून बघायचा किती मऊसूद भिजलेत बघा. हे बघा एकदम छान मस्त साबुदाणे भिजले, एकदम गिर असा साबुदाणा झालेला आहे. आता सगळं आपण मोकळं करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण परफेक्ट ठेवलं की मग व्यवस्थित साबुदाणे भिजले जातात. आता पळी पापड बनवायचं म्हटलं की थोडंसं मोठा टोप घ्यायचा. मी हा थोडासा मोठा टोप घेतला आहे आणि जाड बुडाचा आहे. जाड बुडाचा का घ्यायचा, जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजे आपल्याला पीठ शिजवताना. तर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी मोजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बाउली मगाशी साबुदाणे मोजून दाखवलेले होते, कच्चे साबुदाणे मोजून घेतले. तर त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक बाउल आपण साबुदाणे घेतले तर त्याच्या पाच पट पाणी घ्यायचं आहे. मग तुम्ही कशाने पण मोजून घ्या, त्याच्या पाच पट पाणी घ्या, म्हणजे अजिबात तुमची पळी पापड बिघडणार नाही, याची गॅरंटी मी देते तुम्हाला. अगदी जास्त प्रमाणात जरी तुम्हाला पळी पापड बनवायचे असले तर अगदी मोठ्या भांड्याने मोजून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही पाच पट पाणी घ्या, म्हणजे पळी पापड व्यवस्थित होतील. आपण आता पाच वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ किती घ्यायचं तेही मी तुम्हाला सांगते. अडीच टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे. आणि मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त जरी झालं ना तरी तुम्ही ज्यावेळी पीठ शिजत येतं थोडंसं चाखून बघितलं ना मग मिठाचं प्रमाण आपल्याला कळतं. हे तर सगळ्या गृहिणींना सांगावं लागत नाही, त्यांना लगेच कळतं की मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त आहे, तर थोडंसं त्यावेळी पण ॲड केलं तरीसुद्धा चालतं. आता आपण गॅसवर ठेवूया आणि पाण्याला खळकून उकळी आणूया. तुम्हाला हवं तर ह्याच्यामध्ये जिरे टाकू शकता, लाल तिखट पण टाकू शकता, पण मी प्लेन बनवणार आहे, फक्त मीठ टाकून मी बनवणार आहे. तुम्हाला तसं जर तिखटवाला आवडत असेल तर तिखटवाल्यासुद्धा तुम्ही करू शकता. पाण्याला खळखळून उकळी आता आलेली आहे. आता जी साबुदाणे आपण भिजवून घेतलेले आहे ते आता पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
साबुदाणे पहिले कधी पण मोकळे करून घ्यायचे आणि मग हळूहळू ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून अंगावर उडू नये. सगळे साबुदाणे आपण ह्या पाण्यामध्ये आता टाकून घेतलेले आहेत. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे साबुदाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. साबुदाणा जिथंपर्यंत आपल्याला शिजवायचा, जेणेकरून हा साबुदाणा एकदम ट्रान्सपरंट होत नाही किंवा काचेसारखा त्याला कलर येत नाही, तोपर्यंत हा साबुदाणा शिजवायचा आहे. साबुदाणे जरी व्यवस्थित शिजवले नाहीत किंवा कच्चे राहिले आणि तुम्ही तशीच पळी पापड बनवले तर साबुदाणा ज्यावेळी आपण तळतो तेव्हा दाताखाली येतो आणि कडकड असा आवाज येतो, एकदम असा कुरकुरीत होत नाही. म्हणून साबुदाणा चांगला शिजवणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे कुठंपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवायचा आहे. ज्यावेळी साबुदाणा आपण ह्या पाण्यात टाकतो त्यावेळी तळाशी जाऊन बसतो. जसजसा साबुदाणा शिजायला लागतो तसा हळूहळू वरती यायला लागतो, म्हणजे तरंगायला लागतो. बघा हळूहळू साबुदाणा शिजायची प्रोसेस आपली चालू झालेली आहे. आणि आपण भिजवून तर साबुदाणा फुगलेला आहे, पण आता शिजवताना सुद्धा अजून साबुदाण्याचे डबल होतो, म्हणजे अजून फुगला जातो आणि चांगला शिजला जातो. साबुदाण्याचा कलर पण बघा हळूहळू चेंज व्हायला लागलेला आहे आणि हळूहळू सगळे साबुदाणे आता वरती यायला लागलेले आहेत. पण कंटिन्यू आपण ही प्रोसेस चालू ठेवायची, जेणेकरून मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे साबुदाणे चांगले शिजले जातात किंवा खाली लागत नाहीत आणि व्यवस्थित सगळीकडे एकसारखे शिजले जातील. कलर बघा हळूहळू चेंज होते की नाही, असा एकदम असा काचेरी कलर हळूहळू हळूहळू यायला पाहिजे. साबुदाण्याचा कलर पण बघा आता छान आलेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपण हा साबुदाणा शिजवायला लागला, त्यामुळे कलर पण एकदम ट्रान्सपरंट आणि छान आलेला आहे. थोडंसं मिश्रण पातळ आहे म्हणून अजून एक पाच मिनिटं आपण हा साबुदाणा चांगला शिजवून घेऊया आणि थोडंसं मिश्रण घट्ट करून घेऊया. चार ते पाच मिनिटं आपण छान शिजवून घेतला, थोडंसं बॅटर आता घट्ट पण झालं. मग आपण जो किसलेला बटाटा आहे ना ह्या स्टेजला आपण टाकून घ्यायचा आणि फक्त आता पाच मिनिटं शिजवून घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, कारण साबुदाण्याने पाणी खेचून घेतो आणि हळूहळू घट्ट घट्ट होत जातं. आपलं मिश्रणसुद्धा आता घट्ट झालेलं आहे, बघा छान मस्त शिजलेलं आहे. आता आपलं हे पीठ शिजले की नाही ओळखायचं कसं, आता ट्रान्सपरंट कलर तर आला आहे म्हणजे शिजलंय हे नक्की, पण त्याच्यातून पण तुम्हाला असं वाटतं की तर काय करायचं, थोडंसं पीठ एखाद्या ताटामध्ये घ्यायचं, जसा पापड तुम्ही घालतो एका ताटामध्ये घालून बघायचं आणि व्यवस्थित एका जागेवर राहिला, जास्त पसरला नाही तर समजायचं पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला पळीमध्ये पण घेऊन दाखवते पीठ बघा कसं छान मस्त झालेलं आहे, असं चिकट वाटतं ना, ट्रान्सपरंट कलर झालेला आहे, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट शिजलं आहे. मी ताटामध्ये तुम्हाला घेऊन दाखवते थोडंसं बघा.
थोडंसं टाकलं, थोडंसं पळीने मिक्स करून बघायचं, म्हणजे पसरवायचं. बघा छान परफेक्ट पीठ झालेलं आहे. आता आपण पळी पापड घालायला पीठ तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता एकदम मोठा टोप घ्यायचा नाही, एखाद्या छोट्याशा भांड्यात पहिलं काढून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ तो पण गरम राहील आणि थोडं थोडं आपण घालता येईल, म्हणजे आपल्याला हाताला पण चटके नाही लागणार आहे. आता काढून घेऊया. गॅस बंद केल्यावर दोन ते तीन मिनटं टोप मी असंच ओपन ठेवला, त्याच्यावरती झाकण अजिबात ठेवलं नाही, कारण आपण प्लास्टिक सीटवरती ते घालणार आहे, म्हणून मी थोडंसं जेणेकरून याची वाफ थोडीशी बाहेर जाईल. आता छोट्या टोपामध्ये काढून घ्यायचं. थोडं थोडं काढून घेतलं की ते पीठ पण गरम राहतं तिकडे आणि टोपामधून थोडं थोडं आपल्याला घालता येईल, आपल्या हाताला चटके नाही लागत आहे. आता आपण पळी पापड घालून घेऊया. त्यासाठी काय केलं आहे मी, एक प्लास्टिक आहे चांगलं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि जाडवालं शीट आहे बरं का, एकदम पातळ अजिबात नाही आहे. आता आपण छोटे छोटे पापड ज्या आकाराचे तुम्हाला पळी पापड हवे तसे तुम्ही बनवून घ्या. थोडं प्लेन करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पापड आपले प्लेन राहतात. तरीसुद्धा एवढं थोडं थोडं घेतलं तर टोप गरम आहे, मग मी एका कपड्याने किंवा एखाद्या रुमालाने पकडायचं. बघा मस्त असे पापड तयार होत आहेत आणि बटाट्याचे स्लाय त्याच्यावर दिसत आहेत, त्यामुळे अजून सुंदर वाटत आहेत. म्हणजे लादी सफेद आहे आणि हा जो प्लास्टिक शीट आहे तो पण सफेद आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला लांबून दिसत नसेल पण ट्रान्सपरंट दिसतात ना पापड. आपण सगळे पापड आपण अशा पद्धतीने घालून घेऊया. मी एकटीच असल्यामुळं पटापट स्पीडने पापड मी घालून घेतलेले आहेत. आज सगळे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत, म्हणजे घालून झाले प्लास्टिक शीटवरती. आमच्याकडे थोडासा उन्हाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी फॅनच्या हवेखालीच एक दिवस सुकवून घेतले. सकाळी अकरा वाजता हे पापड मी घातले. आता संध्याकाळ पण सुकवून घ्यायचं आणि थोडेसे सुकले की नाही, थोडेसे वरचा भाग एकदम थोडासा ड्राय झाला की मग आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे, तो पण सुकवून घेऊया. हे पापड मी दोन ते तीन उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. एकदम छान पापडांचा कलर पण आलेला आहे. बघा किती छान मस्त सुकलेले आहेत आणि ट्रान्सपरंट किती दिसत आहेत बघा, माझी बोटंसुद्धा त्याच्या पाठून दिसत आहेत, एवढे पातळ केलेले आहेत. आता आपण तळून पण बघूया कसे झालेत ते. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि एक एक पापड तेलामध्ये टाकून तळून घ्यायचं आहे. आपलं प्रमाण सगळं परफेक्ट होतं. साबुदाणे चांगले भिजवून घेतले, साबुदाणे चांगले शिजवून घेतले, त्यामुळे पापड पण बघा एकदम कुरकुरीत झालेला आहे. साबुदाणे याच्यावरती टम्म फुगलेले सुद्धा दिसत आहेत आणि आपल्या बटाट्याच्या स्लाइस सुद्धा याच्यावरती सुंदर दिसत आहेत. तर नक्की अशा पद्धतीचे साबुदाण्याचे पापड बनवून बघा. पापड तळल्यावर पण बघा दिसतात की नाही सुंदर, अजिबात कच्चा साबुदाणा राहिला नाही, त्यामुळं अगदी कुरकुरीत अगदी म्हातारी माणसंसुद्धा आरामशीर खातील एवढा सुंदर पापड तयार झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की बनवा. उन्हाळी रेसिपीज भरपूर साऱ्या केलेल्या आहेत, सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणारच आहे, तर नक्की बनवून बघा आणि अशा पद्धतीचे पापडसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. ह्या पळी पापडची रेसिपी मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचे पळी पापड तर बिघडणार नाही, पण तुम्ही अगदी जास्त प्रमाणात जरी तुम्हाला बनवायचं म्हटलं तर तुम्ही ह्याच्या प्रमाणात डबल टिबल घेऊ शकता आणि बनवू शकता.
आपला तळलेला पापड कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर दिसतात हे पापड. नक्की अशा पद्धतीचे पापड बनवा. किती कुरकुरीत झाले तुम्हाला मी मोडून सुद्धा दाखवते. बघा किती खुसखुशीत पापड झालेले आहे. तर नक्की तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये बनवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कसे वाटले तुम्हाला हे आजचे उपवासाचे साबुदाणा पळी पापड? जर आवडले असेल तर नक्की बनवून बघा. जर रेसिपी माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा वाळवणाचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.